गण तुरे गौरीच्या नंदना. गोष्ट आहे एका पुनरुज्जीवनाची आणि बातमी आहे मालवण तालुक्यातल्या पळसंब गावातून. तमाशा ही लोकमान्य राजमान्य कला हल्ली लोप पावत चालली आहे, पण या कलेवर प्रेम करणारे काही रसिक आजही सजीव आहेत. पळसंब गावी पूर्वी तमाशाचा फड होता. यात पुरुष पात्र स्त्री भूमिका करत असत आणि आजही तीच परंपरा आहे. यंदा पुन्हा एकदा पळसंब गावात ढोलकीवर थाप, डफाची फडफड आणि तुणतुण्याची तार छेडली गेली. यावर्षी पळसंब गावात श्री जयंतीदेवी रवळनाथ पंचायतन आणि श्री जयंतीदेवी सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ यांच्या वतीने होळीच्या मांडवावर तमाशा फड उभा राहिला आणि परंपरागत चालत आलेल्या कलेला पुनरुज्जीवन मिळाले. यात परंपरेने पुरुष पात्र स्त्री भूमिका वठवते आणि त्या व्यक्तिरेखेला कोळीण असं म्हणतात. यंदा कोळणीच्या भूमिकेत प्रसाद पुजारे यांनी प्रथमच भाग घेतला आणि ते विशेष आकर्षणही ठरले. त्याचसोबत गावातील जाणते आणि नवे असे कलाकार श्री दिवाकर पुजारे, श्री रमेश परब, श्री सुरेश लाड, श्री जी जी सावंत, श्री आबा सावंत, श्री सदानंद सावंत, श्री उमेश साईल, श्री अनिल सावंत, श्री प्रमोद सावंत, अमरेश पुजारे, मनीष पुजारे, प्रसाद पुजारे, दत्तगुरू परब, हितेश सावंत, श्री नामदेव पुजारे, अमित पुजारे, बबन पुजारे, श्री एकनाथ लाड, रुपेश पुजारे, श्री बाळा पुजारे, श्री रविकांत सावंत, कपिल मुणगेकर, श्री दाजी जुवेकर, श्री प्रमोद पुजारे, श्री अनिल पुजारे, श्री अनिल परब, श्री मधुकर परब, सोहम लाड, श्री मुरलीधर पुजारे, आबा परब, राजा पुजारे, अथर्व गोलतकर, संतोष परब, श्री दाजी जुवेकर, शेखर पुजारे, मंदार सावंत, नितेश सावंत, वैभव परब, तुषार पुजारे, श्री अशोक जुवेकर, पार्थ पुजारे, मंथन मुणगेकर, अनुज गोलतकर अशी छोटी कंपनी त्यांच्यासोबत यश पुजारे, तनय सावंत, शुभम पुजारे यांनी या पारंपरिक तमाशात सहभाग घेतला. खास मुंबईहून गावी पळसंबला आलेले श्री सदानंद सावंत यांनी लोकांचं आध्यात्मिक आणि विनोदी अशा वेगवेगळ्या भूमिका करून मनोरंजन केलं. तसंच श्री उमेश साईल यांनी देखील स्त्रीवेशात प्रेक्षकांमधून प्रवेश करत उपस्थित रसिक ग्रामस्थांना आश्चर्यचकित केलं. पळसंब गावचे बरेचसे ज्येष्ठ कलावंत व रसिक यांच्या प्रतिक्रियेनुसार कैलासवासी अण्णा बगाड, कै आबा गावकर, कै तात्या मसूरकर, कैलासवासी शांताराम परब, तात्या वाहिल्याचे, कैलासवासी फौजदार दादा, कैलासवासी आत्माराम पुजारे, कैलासवासी राजाराम पुजारे, कैलासवासी शंकर जुवेकर, कैलासवासी गोविंद परब, कैलासवासी दिगंबर परब, श्री सेनापती पुजारे, कैलासवासी धोंडी पुजारे, कैलासवासी काशीराम परब, कैलासवासी काशीराम सावंत, कैलासवासी चिमाजी अण्णा, कैलासवासी धोंडी आबा या दिग्गज मंडळींपासून आत्ताच्या तनय सावंत, यश पुजारे, मंथन मुणगेकर या बालकलाकारांपर्यंतची ही परंपरा चालू आहे आणि योगायोगानं ती बघता येते आणि नव्या पिढीला अनुभवता येते, याचा जुन्या पिढीलाही सार्थ अभिमान आहे. गणतुरे गौरीच्या नंदनापासून सुरू होऊन खेळे येती वचन देती तुम्ही नांदा सूक्ष्मपती या आशीर्वादपर गीताने समाप्त करणारे कलाकारांच्या गावाने अभिनंदन केले. त्यांनी पुन्हा चालू झालेल्या या प्रथेत खंड पडू न देता हे व्रत अखंडपणे चालू ठेवावे आणि आपल्या पळसंब गावाचे नाव कलेच्या माध्यमातून लौकिकास यावे, हीच श्री आई जयंती देवीकडे पळसंबवासीय प्रार्थना करत आहेत अगदी मनोमन. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Sindhudurg.